काढली की पहिली त्यांच्याच हातात. एकदा तर असं झालं, आता रामनवमीच्या पिरियडमध्ये महाराज पाच सहा कीर्तन सलग झाली. घरी गेलो, पिशवी टेकवली, पिशवीवर आक्रमण, पिशवीवर आक्रमण केलं. म्हणलं काय चापत काय नाही, बघते किती शाली आहेत आमच्या पिशवीत, काय शाली नारळ पाकिट नसते, पाकिट खिशात असते. सापडले नारळ. आता पाच सात कीर्तन झाली म्हटल्यानंतर नारळ नेमकी चारच निघाली मला. आता एक दोन कुठं राहिले असतील, हे झाले असतील. मी म्हणलं काय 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 नाही, कीर्तन किती झाले? म्हणलं पाच सहा झाले, नारळ चार, दोन नारळ काय केले? अवघड झालं गड्या. म्हणलं आता येताना एक लोटवाडीला फोडला आणि एक लक्ष्मीला फोडला. म्हणलं काय सांगायचं, अवघड आहे. हा स्त्री हट्ट आहे. स्त्री हट्ट कुणाला सुटला नाही, त्याच्या पुढे बाल हट्ट आहे. लहान मुलांना केलेला हट्ट. महाराज, लहान मुलगा एकदा जर हट्टाला पेटला ना, बघा तुम्ही ज्यांची नातवंड आहेत ना त्यांना माहिती आहे, त्या पोरांना जर एकदा जर विचार धरली, बाबा हे पाहिजे म्हणलं की पाहिजे. आमदार साहेब पहिले धोतरवाले आमदार होते, मग नातवंड धरलं ना धोतर, बाबा थांबा मला येऊ द्या. इलेक्शनचा पिरियड होता, दिवसभर फिरायचं, हे पाया नाही नाही तुला चॉकलेट घे, बिस्किट घे, नाही यायचं आमच्या बरोबर, नाही नाही म्हणजे मला यायचं आहे. आता नातू काय धोतर सोडीना, बरं त्याला जोरात लात बी मारायला, ते काय कार्यकर्ता नाही, लात मारता येणार त्याला, सोडता येईना. अरे बाबा म्हणले, ए याला काय तर द्या, नाही ना मला काय नाही पाहिजे, तुमच्या बरोबर यायचं आहे. अरे म्हणजे दुसरं काय मग मला असं करा, मला आत्ताच्या आता घोडा द्या. आत्ताच्या आत्ता घोडा द्या, घोडा कुठून? नाही नाही आता घोडा पाहिजे. यांना तो घोड्याचा हट्ट केला, सगळ्या तालुक्याला मी घोडा, ह्याला घोडा कुठून? तुमच्या डोक्यात दुसरा आलं का काय? तालुक्यात फिरलो तरी घोडा सापडणार नाही असं मला म्हणायचं होतं. आता ह्याला घोडा कुठून देऊ? म्हणलं असं करा, तुम्ही घोडा व्हा. काय व्हा? तुम्ही घोडा व्हा. पीए जवळ होता, मला बाकी पटकन घोडा नाटपीठ माणसाला म्हणलं बघा एवढ्या समोर वाकू का? आता मला काय नातवाला धरलं, पदरा घाली पिळा. महाराज सगळ्याच्या समोर तो माणूस वाकला, नातू पाठीवर बसला, झ्या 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 केलं, दोन येडे आणले आणि पप्पी घेऊन निघून गेले. मला सांगा, असला आमदार वाकवला कुणी हो? नातवा नाही वाकवला, बाल हट्टानं वाकवला. विठाला.